आपल्या आजूबाजूला एखादी छोटीशी समस्या दिसल्यावर आपण काय करतो? कधीकधी दुर्लक्ष करतो, नाही का? पण आज आपण एका मुलाची गोष्ट पाहणार आहोत, ज्याने एका साध्या कल्पनेने फक्त स्वतःचा व्यवसायच नाही, तर संपूर्ण शहराला एक मोठा धडा शिकवला. विचार करा, एका छोट्याशा कल्पनेने संपूर्ण शहरात बदल कसा घडवून आणला असेल. ही गोष्ट आहे चंपकची, जो आपल्या कामातून फक्त स्वतःसाठीच नाही तर सगळ्या समाजासाठी एक आदर्श बनला. चला तर मग जाणून घेऊया की हा चंपक कोण होता आणि त्याची ही गोष्ट नक्की कुठून सुरू झाली. तर अ, चंपक मूळचा डोंगरगाव नावाच्या एका सुंदर नैसर्गिक रम्य गावातला. पण त्याची स्वप्न मोठी होती. त्याला शहरात जायचं होतं, काहीतरी नवीन शिकायचं होतं आणि स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. आणि म्हणूनच तो आपल्या सुरेश मामांकडे शहरात राहायला आला. शहरात आल्या आल्या त्याला स्वतःचं काहीतरी काम सुरू करायचं होतं. पण त्याने अजिबात घाई केली नाही. सगळ्यात आधी तो नगरपालिकेत गेला आणि त्याने रितसर परवानगी काढली. ह्यावरूनच कळतं की तो किती प्रामाणिक आणि नियमाने वागणारा होता. चंपकनं कामाला सुरुवात तर केली, पण गंमत म्हणजे त्याच्या यशासोबतच एक वेगळीच अडचण समोर उभी राहिली. सुरेश मामांच्या मदतीनं त्याने केळीची गाडी सुरू केली होती. आणि काय सांगू, त्याची ती पिवळी धमक गोड केळी लोकांना इतकी आवडली की त्याचा व्यवसाय एकदम छान चालू लागला. सगळं काही अगदी व्यवस्थित सुरू होतं. पण तरीही एक गोष्ट होती जी चंपकला आतून कुठेतरी त्रास देत होती. त्याच्या या यशामुळे नकळतपणे एक नवीन आवाहन उभं राहिलं होतं. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे की लोकांना आवडणाऱ्या त्याच्या व्यवसायातून अशी कोणती समस्या निर्माण झाली असेल, नाही का? समस्या होती स्वच्छतेची. लोक त्याच्या गाडीवरून आवडीने केळी घ्यायचे, चवीने खायचे आणि साल साल मात्र रस्त्यावरच फेकून द्यायचे. हळूहळू शहराचे सुंदर रस्ते केळीच्या सालीने भरून गेले. आणि मग एक दिवस तेच झालं ज्याची त्याला भीती होती. एक आजीबाई केळीच्या सालीवरून घसरून पडल्या. हे पाहताच चंपक धावतच मदतीला गेला. त्याने फक्त त्या आजींची माफीच नाही मागितली, तर त्या क्षणी त्याला त्या समस्येचं गांभीर्य खऱ्या अर्थाने जाणवलं. या घटनेनंतर चंपक शांत बसला नाही. त्याने विचार केला आणि त्यावर एक उपाय शोधून काढला. आणि त्याचा उपाय इतका साधा होता ना, पण जबरदस्त प्रभावी. त्याची योजना अगदी साधी सरळ होती. त्याने आपल्या केळीच्या गाडीजवळ एक मोठी कचराकुंडी आणून ठेवली आणि मग जो कोणी त्याच्याकडून केळी घ्यायचा त्याला तो आवर्जून सांगायचा की केळी खाऊन साल त्या कचराकुंडीतच टाका. किती सोपी पण किती हुशारीची कल्पना होती ही, नाही का?
आता पाहूया चंपकच्या या छोट्याशा प्रयत्नाचा परिणाम काय झाला. त्याला त्याच्या कामाची पोचपावती कशी मिळाली? आणि काय आश्चर्य! या कल्पनेने तर जणू जादूच केली. लोक आता केळी खाऊन सालबरोबर कचरा कुंडीत टाकत होते. नगरपालिकेची गाडी रोज यायची आणि कचरा घेऊन जायची. पाहता पाहता रस्ते पुन्हा एकदा स्वच्छ झाले. चंपकच्या या एका छोट्याशा कृतीने खूप मोठा बदल घडवला होता आणि अशा चांगल्या कामाचं कौतुक तर व्हायलाच हवं, बरोबर? आणि माहितीय हे कौतुक कोणी केलं? त्याच आजींनी, ज्यांना चंपकने मदत केली होती. त्यांनी चंपकच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आणि त्याला शाबासकी दिली. म्हणजेच त्याच्या चांगल्या कामाबद्दल त्याची मनापासून प्रशंसा केली. तर मग चंपकच्या या साध्या सरळ गोष्टीतून आपल्याला नेमकं काय शिकायला मिळतं? याचा खरा अर्थ काय आहे? ही गोष्ट आपल्याला फक्त कष्टाचं मोल नाही शिकवत, तर त्यासोबतच सामाजिक जबाबदारीची जाणीव करून देते. ती आपल्याला दाखवते की मोठ्या समस्यांची उत्तरं अनेकदा अशाच साध्या कृतिशील कल्पनांमध्ये दडलेली असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट हेच सिद्ध करते की एका व्यक्तीने उचललेलं एक प्रामाणिक पाऊल संपूर्ण समाजासाठी किती फायद्याचं ठरू शकतं. चंपकने जे केलं ते खरंच खूप मोठं होतं, पण त्याची सुरुवात अगदी लहान होती. तर मग विचार करूया की आपल्या आजूबाजूला असलेल्या समस्यांवर लक्ष देऊन आणि त्यावर असाच एखादा छोटासा उपाय शोधून आपणही आपल्या समाजात एक चंपक बनू शकतो का?